SANGLIत शालेय शिक्षणापासून असलेल्या ओळखीचा आणि परिस्थितीचा फायदा घेऊन लग्नाचा आमिष दाखवून युवतीवर लैंगिक अत्याचार केल्याची घटना समोर आली आहे आणि या प्रकरणी पोलिसांनी संशयित शहीद इक्बाल मुजावर याला ताब्यात घेतलंय. त्याच्याविरुद्ध लैंगिक अत्याचार आणि अनुसूचित जाती आणि जमाती अत्याचार प्रतिबंध अधिनियमातील तरतुदीनुसार गुन्हा दाखल केला आहे. पीडित युवती आणि संशयित शहीद मुजावर शालेय जीवनापासून एकमेकांना ओळखतात. पीडितेच्या परिस्थितीचा फायदा घेऊन संशयिताने तिच्याशी अधिक जवळीक साधली. तिला लग्नाचा आमिष दाखवून लॉज आणि वेगवेगळ्या कॅफेमध्ये येण्यास भाग पाडून तिच्याशी शरीरसंबंध ठेवले. पीडितेने त्याच्याकडे लग्नाचा तगादा लावल्याने शहीद मुजावर याने तिला 7 ऑक्टोबर रोजी कोल्हापूर रोडवरील एका लॉजमध्ये बोलावून घेतलं. त्या ठिकाणी त्यांनी जबरदस्तीने तिच्याशी शरीरसंबंध ठेवले आणि या घटनेनंतर पीडित युवतीने संशयित शहीद मुजावर याच्या विरोधात फिर्याद दिली आहे. पोलिसांनी त्याला ताब्यात घेऊन पुढील कारवाई सुरू केली आहे. Bureau report, SBN Marathi, Sangli.